या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांचा भाजपात प्रवेश. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत झाला प्रवेश. सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी बुधवारी रात्री उशिरा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. हॉटेल बालाजी सरोवर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळे आपल्या भागाचा, प्रभागाचा तसेच शहराचा विकास अधिक चांगल्या पद्धतीने करता येईल, ही भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्यासारख्या अनेक नेत्यांची आहे. त्यांचे शहरातील समाजकारण आणि समाज राजकारणात चांगले नाव, ते भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबात आल्याचा आनंद मला आहे. माजी नगरसेवक किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या भारतीय जनता पार्टीतील प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक 22 मधील चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील याचा आम्हाला विश्वास आहे, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले. याप्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक प्रथमेश कोटे, माजी नगरसेवक गुरुशांत धुतरगावकर आदी उपस्थित होते. याप्रसंगी टकारी समाजाचे युवक अध्यक्ष विनोद जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, टकारी समाजाचे माजी अध्यक्ष सचिन जाधव, अमोल लकडे, सागर कांबळे, दत्ता वाघमारे, उमेश जाधव, स्वप्नील शिंदे व माऊली जरग आदींनीही भाजपामध्ये प्रवेश केला.
हो, मित्र पक्षातले सहकारी असलेले माजी नगरसेवक दोन आपण आपल्या पक्षात घेतले. रात्री उशिरा 12 वाजता प्रवेश होतोय. काय नेमकी भूमिका आहे, कशासाठी प्रवेश घेतला जात आहे?
नाही, प्रवेश तर त्यांचा 5 वाजताच होणार होता, परंतु पक्षीय काम, बैठका, मिटिंग या सगळ्या व्यवस्था चालू होत्या, त्यामुळे थोडासा उशीर झाला. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि या शहराचं अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करत असलेले किसनजी जाधव आणि नागेशजी गायकवाड हे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जवळजवळ 4 टर्मचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे अन्य सहकारी आहेत. या सगळ्यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि उद्या पक्ष पार्टी कार्यालयामध्ये आमच्या अध्यक्ष रोहिणीताई त्यांचं स्वागत करतील आणि शहरातली एक चांगली लोकं ज्यांचं या शहरामध्ये समाजकारण राजकारणामध्ये खूप चांगलं नाव आहे, ते भारतीय जनता पक्षासोबत आल्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
भाऊ, कुठं तर एके ठिकाणी महायुतीच्या चर्चा सुरू आहेत, अजूनही ते अंतिम टप्प्यात आलेल्या नाही आहे, म्हणजे अजूनही निर्णय झालेला नाही आहे. दुसरीकडे मात्र मित्र पक्षातले लोक आपण आपण पक्षात घेत आहे, याचा अर्थ महायुती होणार नाही आणि केवळ भाजप स्वबळावर लढणार हे निश्चित आहे असं मानलं जायचं आता?
दिवाळीच्या या मंगल प्रसंगी दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
नाही, असं अजिबात नाही आहे. महायुतीच्या संदर्भातली चर्चा चालू आहे आणि आमची भारतीय जनता पक्ष म्हणून महायुती करण्याचीच मनापासूनची आमची भावना आहे.
सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
प्रत्येकाने आपापल्या क्षमतेप्रमाणे जर आपला हिस्सा मागितला तर महायुती होण्यास कुठली अडचण येणार नाही.
ॐ शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपं ज्योति नमोऽस्तु ते.
उद्या आम्ही शिवसेनेच्या आमच्या मित्रपक्षाशी आमची उद्या बैठक आहे, त्याची चर्चा आम्ही उद्या करू आणि उद्या एक दोन दिवसात आम्ही महायुतीचा निर्णय फायनल करू.
दीपं ज्योति परब्रह्म दीपं ज्योति जनार्दन दीपेन हरते पापं पूजा दीपं नमोऽस्तु ते.
भाऊ, मुंबईत
भो दीपदेवताभ्यो नमः.
भाऊ, खरं तर आज राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश करताय, खरं सत्तेतलाच पक्ष आहे, मात्र पुन्हा एकदा सत्तेतल्या पक्षात जात आहे तुम्ही, काय नेमकी भूमिका या मागे प्रवेश करण्यासाठी?
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकनाथं.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा आणि राज्याचं दमदार नेतृत्व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून देशाचा आणि महाराष्ट्र राज्याचा विकासाचा जो घोडदौड सुरू आहे तो घोडदौड सोलापूर शहरामध्ये देखील आमचे युवा आमदार देवेंद्रदादा कोठे या सर्वांना पाहून आम्ही प्रेरित झालो आणि सक्षम असा गोरेभाऊ पालकमंत्री साहेब आणि त्याच पद्धतीनं दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब या आणि इथल्या भाजप पक्षाच्या विकासाच्या कामाच्या मुळं आम्ही आमच्या भागाचा देखील सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ठिकाणी सन्माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे, त्याच पद्धतीनं सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, त्याच पद्धतीनं आमचे शहराचे विनायकदादा कोंडेल साहेब, प्रथमेशदादा कोठे, गुरुशांतभाई धुत्तरगावकर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, त्याच पद्धतीने प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड असेल, टकारी समाजाचे युवक अध्यक्ष विनोद
बोधीपदेवताभ्यो नमः. बोलो धन्वंतरी देवता की, लक्ष्मी नारायण देवता की जय. श्रीराम.
आणि जयरामअण्णा सुंचू मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना पहिल्यांदा मी दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
जाधव असतील, त्याच पद्धतीनं टकारी समाजाचे माजी अध्यक्ष सचिन जाधव असतील, अमोल लकडे, सागर कांबळे, दत्ता अण्णा, त्याच पद्धतीनं कौशन कुरेशी आणि या सर्व राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांच्या समवेत आज या ठिकाणी भाजप पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय केला.
या दिवाळीत आपल्या सर्वांची भरभराटी व्हावी, सुख समाधान शांती घेऊन येणारा हा सण राहावा यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
या ठिकाणी याच्या पार्श्वभूमी पण आपल्या सर्व माध्यमांना सांगणं आवश्यक आहे.
खरं तर गेल्या 3-3.5 तासांपासून आपण सगळे मंत्रमुग्ध होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतोय.
मी महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादांचा पक्ष स्थापनेपासून राष्ट्रवादी पक्षामध्ये मी काम करत आलो.
अवीट गोडीची ही गाणी तितक्याच मधुर आवाजामध्ये आपल्या समोर सादर केली. आपलं भाग्य आहे खरं तर जयरामांचं मी मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो. नेहमीच मी म्हणतो की शहरामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं